जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू ठेवूनिया माथा, शेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी राया तू फिरसी, भक्तवत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू त्रैगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू दादा महाराजांना वंदन करून, श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन, वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. आज प्रबोधनामध्ये देवाशी बोलणं, आपण सगळेच देवाशी बोलत असतो. जनाबाई, मीराबाई, नामदेव, रोहिदास, कुर्मदास हे सगळे सगळे महाराष्ट्र ही संतांची परंपरा असलेलं राष्ट्र आणि त्याच्यात पंढरपूर हे अध्यात्माची दक्षिण काशी मानलं जातं. आणि आपला पंढरपुरातला पांडुरंगाला तर विठू माझा लेकरुवाळा संगे गोपाळांचा मेळा. म्हणजे सगळेजण हे भक्त देवाशी कोण बोलतात, कोण भांडतात, कोण रुसतात देवावरती, कोण रागवतात देवाला. आपण पण बोलतो ना देवाबरोबर. सगळे साधक, सगळे भक्त गण सगळे देवाबरोबर बोलतात. आणि मग देवाबरोबर बोलत असताना कोण आपल्या मनातलं सांगत असतं, कोण आपल्या अडचणी विचारत असतं, कोण संकट आले कसं निवारण करायचं हे बोलत असतं. प्रत्येकाचे वेगवेगळे विषय असतात. आणि आपण काही असेल तर शेजारपाजारी कोणाजवळही मन व्यक्त करायचं नाही, मनातलं सांगायचं नाही. कुणाजवळ सांगायचं तर हे देवाजवळ सांगायचं. आणि मग असाच एक आपल्यासारखा एक साधक, देवाचा लाडका आवडता भक्त, देवाला रोज काही ना काहीतरी विचारत असतो, रोज काहीतरी त्याचे वेगळे प्रश्न असतात देवाला. आणि रोज देव पण त्याच्या प्रश्नाची उत्तरं देत असतात. मग एक दिवशी देवाला हा साधक काय विचारतो, देवा मला स्वर्ग आणि नरक यातला फरक सांग. स्वर्ग आणि नरक यातला फरक सांग. देव म्हणतो ठीक आहे, चल माझ्यासोबत. कुठे नेणार देवा मला? तू चल तर मी नेतो. आणि देवाने त्या साधकाला बरोबर हाताला धरलं आणि घेऊन गेले देव. कुठे घेऊन गेले? एका खोलीमध्ये, एका हॉलमध्ये असे घेऊन गेले. तिथं सगळेजण बसलेले आहेत, खुर्च्या ठेवलेल्या आहेत. खुर्च्याच्या मधोमध बरोबर एक मोठा टेबल ठेवलेला आहे. त्या टेबलावरती एक पात्र ठेवलेलं आहे आणि टेबलच्या भोवती ज्या खुर्च्या ठेवलेल्या होत्या त्या खुर्च्यांच्या वरती माणसं बसलेली होती. आणि त्या टेबलवरती ठेवलेल्या पात्रामध्ये छान अशी गरमागरम गव्हाची खीर, त्याचा वास इतका सुगंध सगळीकडे दरवळायला लागलेला होता की त्या सुगंधानेच तोंडाला पाणी सुटायला लागलेलं होतं. मात्र खुर्च्यांवर बसलेली जी माणसं होती त्यांच्या हाताला लांब दांड्याचे चमचे लावलेले होते की ते चमचे थटत होते त्या टेबलला आणि ते त्यांना खाता येत नव्हतं. त्यामुळं सगळे अगदी समोर खिरीचं पात्र असताना खायची संधी असताना सुद्धा त्यांना खाता आलं नाही, ते उपाशी राहिले. त्यांच्या चेहऱ्यावरती ते उपाशी राहिलेल्याचं पोटात भुकेनं कावळे ओरडायला लागलेले असे चेहऱ्यावरती त्यांच्या दिसत होतं. हे काय आहे? हे नरक आहे म्हणून सांगितलं देवाने. आता चल पुढच्या खोलीत, पुढच्या खोलीत घेऊन गेले देव. तिथे हेच दृश्य होतं, असंच दृश्य होतं. मात्र तिथं जे माणसं बसलेली होती ती फार समाधानी होती, हसत होती, एकमेकांच्या बरोबर बोलत होती, गप्पा मारत होती, एक समाधान दिसत होतं. मग या साधकाने सांगितलं, हे काय आहे? साधकाने विचारलं की हे काय आहे? हा स्वर्ग आहे. मग स्वर्ग आणि नरक लोक तीच आहेत, भूलोकावरचीच लोक आहेत, त्यांच्या समोर सगळं सारखंच आहे. मग ते समाधानी आहेत आणि हे का दुःखी आहेत? तर देवाने सांगितलं ते समाधानी आहेत आणि हे दुःखी आहेत. हे दुःखी आहेत का दुःखी आहेत? त्यांनी फक्त स्वतःचा विचार केला, स्वतःचा स्वार्थ बघितला आणि स्वतःचा स्वार्थ, स्वतःसाठी जगणारा, स्वतःसाठी राहणारा, स्वतःचा विचार करणारा हा माणूस जगाच्या पाठीवर कुठेही गेलं तरी कधीही तो समाधानी होत नाही. त्यांच्या हाताला काटे चमचे लावलेलेच आहेत, पण त्यांनी काय केलं, त्यातून युक्ती लढवली आणि एकमेकाला खाऊ घातलं. स्वतःला खाता आलं नाही ना, एकमेकाला खाऊ घातलं आणि म्हणून ते समाधानी आहेत. तात्पर्य काय आहे, त्यातून काय घ्यायचं आपण? अहो फक्त आपला नाही विचार करायचा, जो दुसऱ्याचा विचार करतो, जो दुसऱ्याचं हित बघतो, जो दुसऱ्याचा आनंद बघतो, जो दुसऱ्याचं समाधान बघतो आणि त्यामध्ये स्वतःचं हित समजतो, जो दुसऱ्याच्या चेहऱ्यावर समाधान आणायचा प्रयत्न करतो, आपोआप देव त्याच्या चेहऱ्यावरती समाधान आणतो. जो दुसऱ्याला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतो, देव त्याला आनंदात ठेवत असतो. आणि म्हणून दुसऱ्याला समाधानामध्ये, दुसऱ्याला आनंदामध्ये जर पाहायचं ठेवायचं तर आपलाही आनंद त्यामध्ये समजायचा. म्हणजे थोडक्यात काय आहे की आपलं काम, आपलं कर्म, कर्म कसं असतं त्याच्यावरती आपलं समाधान असतं. जर आपण चांगलं काम केलं, चांगलं कर्म केलं तर आपल्याला आनंदही चांगला मिळत असतो आणि निर्भेळ आनंद, मनसोक्त, कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नसलेला आनंद आपल्याला त्याच्यातून मिळत असतो. जसं कर्म असतं तसं आपलं प्रारब्ध असतं. मग हे प्रारब्ध, प्रारब्ध म्हणजे काय? आपण केलेल्या कामाचं मोबदला थोडक्यात. आपण चांगलं काम केलं तर चांगलं, आणि आपल्या कर्मातच नसेल, आपण कामच केलेलं नसेल आणि ते आपण प्रारब्धात ते आपल्याला मिळायलाच पाहिजे असं कधीही अपेक्षा करायची नाही. म्हणजे आपल्या प्रारब्धात नसेल तर ते आपल्याला कधीही मिळणार नाही. प्रारब्धात असेल, आपलं काम चांगलं झालं असेल तर निश्चितपणे त्या गोष्टी आपल्याला मिळत असतात. मग असाच एक कामगार आहे आणि तो आपल्या मालकाच्या घरी काम करतोय. बघा, प्रारब्धात नसेल तर ते आपल्याला मिळत नाही. मग तो कामगार आहे, मालकाने जो पगार दिलेला असतो त्या पगारामध्ये समाधानाने तो काम करत असतो. मालकाला वाटतं बाबा की जर ह्याला आपण अजून थोडासा पगार वाढवला तर तो अजून अपेक्षा असती, आशा असती, मग आशेनं त्या चांगलं अजून जरा चांगलं काम करेल, म्हणून मालकाने त्याला पगार वाढवला. त्याच्यावरती तो कामगार त्याला काहीही बोलला नाही, काही बोलला नाही. पुन्हा एक 8-15 दिवस तो आलाच नाही. एक महिना 6 महिने गेले आणि तो आलाच नाही. म्हणून या मालकाने काय केलं, पुन्हा त्याचे वाढवलेले पैसे, ह्याला पैसे वाढवले तरी पण तो येत नाहीये, खाडं करायचं तसं करतो, ह्याचे पैसे कमी केले तरी पण हा करायचं तसं करतो. मग त्यानं काय केलं, नंतर 15 दिवस तो आला नाही म्हणून त्याचे पुन्हा पैसे कमी केले. तो तेव्हाही काही बोलला नाही. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा आला नाही, मालकाने पैसे वाढवले तेव्हाही काही तो व्यक्त झाला नाही. नंतर जेव्हा 15 दिवस आला नाही, मालकाने पैसे कमी केले तेव्हाही तो काही व्यक्त झाला नाही. तर मालकाला आश्चर्य वाटलं, मी ह्याला 2 वेळा असं केलं पण हे का बरं काहीच व्यक्त झाला नाही. न राहून मालकाने त्याला विचारलं, अरे मी 2 वेळा तुला असं केलं, या 6 महिन्यामध्ये मी 2 वेळा असं केलं, पण तू काहीच का बरं बोलला नाहीस, काहीच व्यक्त झाला नाहीस. त्याच्यावरती त्यानं उत्तर दिलेलं, इतकं छान उत्तर दिलेलं आहे. तो म्हटला, मालक मी पहिले 15 दिवस आलो नव्हतो आणि तेव्हा तुम्ही मी यावं या अपेक्षेने तुम्ही माझा पगार वाढवला, तेव्हा माझ्या कुटुंबामध्ये एक नवीन पाहुणा आलेला होता, मला मुलगा झालेला होता आणि त्याचा भार उचलण्यासाठी जणू काही देवानेच ते तुम्हाला बुद्धी घातली, मला तो पगार तुम्ही वाढवला. आणि पुढच्या 6 महिन्यांनी मी जेव्हा 15 दिवस आलो नाही त्यावेळी मालक माझी आई गेली म्हणून मी आलो नव्हतो, जे वाढलेलं होतं माझ्या घरामध्ये त्यावेळी देवाने वाढवलं, आता एक खाणारं तोंड माझ्या घरातलं कमी झालेलं आहे, मालकाला देवाने बुद्धी घातली आणि म्हणूनच तुम्ही माझा पगार कमी केला. अहो माझ्या नशिबातच नसेल तर ते मला कुठून येणार आहे.
नशिबातच नसेल तर कुठून येणार? म्हणजे इतकं छान त्यानं उत्तर दिलं. आणि मग तो काय म्हटला, जे गेलं ते माझ्या अविचाराने गेलं आणि जे मला मिळालं ते माझ्यावरती झालेली स्वामींची कृपा, संतांची कृपा असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि म्हणून तुम्हा आम्हा सगळ्यांच्या वरती असं आपण सगळेजण चांगलं काम करूया, आपलं प्रारब्ध चांगलं घडवूया. निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या वरती स्वामींची कृपा अशीच राहणार आहे, अशीच वाढणार आहे आणि ती वाढावी अशी स्वामी चरणी आज प्रार्थना करूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु अण्णा महाराज की जय.